पीडित मुलींचे वडील सुनील मखवानी हे आमच्या सातकर स्थळ ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता कर्मचारी होते. त्यांची नोकरी हंगामी स्वरूपाची होती, परंतु त्यांच्या परिवाराबद्दल ग्रामपंचायतीला कायमच सद्भावना राहिलेली असून त्यांना ह्यापुढील काळात आमचा त्या नोकरीत कायम करून घेण्याचा मानस आहे. याशिवाय त्यांना राहण्यासाठी ग्रामपंचायत घर उपलब्ध करून देईल. त्यांच्या मुलीचा, दोन्ही मुलींचा पुढच्या ज्या मुली आहेत लहान, त्यांच्या आठवीपर्यंत शिक्षणाचा खर्च पण आम्ही उचलू आणि त्या कुटुंबाचं जे भविष्यात सर्व गोष्टींची कमतरता आहे ती ग्रामपंचायत आमची भरून काढील. आमच्या या ठिकाणी आमचे ग्रामसेवक आहेत, सरपंच मॅडम आहेत, उपसरपंच आहे, आमची सर्व ग्रामपंचायतची कमिटी आहे. आम्ही त्यांना कायदेशीररित्या कामावरती कायदेशीररित्या कायम कायम करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या मंडळीला पण रोजगार देण्याचा, नोकरी देण्याचा आमचा मानस आहे.
माझं नाव अमिता राकेश सातकर, ग्रामपंचायत सदस्य आहे मी. आज सुनील मकवाने यांच्या बाबतीत, यांच्या मुलींच्या बाबतीत जो काही प्रसंग घडला त्याबद्दल आमच्या मनात फार खेद आहे. तसेच आमच्या ग्रामपंचायततर्फे नेहमीच त्यांचे संबंध चांगले राहिले आहेत, तरी आम्ही त्यांना आमच्या परीने जी काही मदत करता येईल, कारण की त्यांच्यावर जो काही प्रसंग घडला आहे, आज त्यांच्या मुली काही त्या आमच्याच मुली आहेत असं आमची समजून त्यांच्या दुःखात नेहमीच सहभागी आहोत. पण तरीसुद्धा आमच्या परीने जी काही मदत आम्हाला त्यांना करता येईल, त्यांच्या मिसेसला किंवा त्यांना, ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.